एक व्यक्ती जी अख्खं कापून शिजवलेलं बोकड विकते आणि त्यातून कमवलेल्या पैशातून तब्बल 50 लाखाची फॉर्च्युनर गाडी घेते. सोशल मीडियावर ज्यांचे हजारो चाहते आहेत आणि अचानक एक दिवस बातमी येते की त्यांचं अपहरण झालं. होय, आपण बोलतोय धाराशिवचे प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक आणि रील स्टार नागेश मडके यांच्याबद्दल. त्यांच्या किडनॅपिंगची बातमी खरी आहे का, की प्रसिद्धीसाठी रचलेला एक नवीन स्टंट? खरंच हे प्रकरण इतकं गंभीर आहे का? खरंच असं काही घडलंय का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रकरणाचा सखोल तपास करणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या bindass bhidu या चॅनलवर. आता ज्यांना माहीत नाही की नागेश मडके कोण आहेत त्यांच्यासाठी त्यांची थोडक्यात ओळख सांगतो. नागेश मडके हे धाराशिव जिल्ह्यातील hotel bhagyashreeचे मालक. ते प्रसिद्ध झाले त्यांच्या ढवारा थाळीमुळे. dhawara thali म्हणजे नेमकं काय तर सांगतो. dhawara thali या प्रकारात अख्खं एक बोकड कापून शिजवलं जातं. त्यामुळे ढवारा हा प्रकार मराठवाड्यात फेमस आहे, कारण गावच्या जत्रेत ढवारा प्रकारचं जेवण बनवलं जातं. पण ढवारा हा प्रकार एवढा फेमस का आहे तर सांगतो. आपण जर बोकडाचे मटण आणायला गेलो तर आपण सिलेक्टिव्ह अवयवच घेतो, जसं की कलेजी, वजडी, चाप, नळी वगैरे, आणि तेच शिजवतो. पण ढवारा प्रकारात अख्खं बोकड कापून शिजवलं जातं, म्हणजे त्यात कलेजी, वजडी, चाप, नळी हे सगळं एकत्र शिजवलं जातं. त्यामुळे मटणाच्या रश्श्याला वेगळीच चव येते. हॉटेलमध्ये कसं जे खपतं तेच आणलं जातं, पण ढवारा प्रकारात तसं नाही. ढवारा प्रकारात अख्खं बोकड कापून ते शिजवलं जातं, म्हणून त्यांनी हॉटेलसमोरच बोकड कापायला सुरुवात केली आणि त्याचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड केले. त्यांचे रील्स व्हायरल होऊ लागले, गर्दी वाढू लागली आणि या व्यवसायातून ते भरपूर पैसे कमवू लागले. या अनोख्या संकल्पनेमुळे आणि त्यांच्या सोशल मीडियावरील दमदार वावरामुळे ते बघता बघता चर्चेत आले. आणि जेव्हा त्यांनी याच व्यवसायाच्या जीवावर नवी कोरी फॉर्च्युनर घेतली तेव्हा तर सोशल मीडियावर खळबळ उडाली. फॉर्च्युनर घेतल्यानंतर ते प्रसिद्धीच्या शिखरावर पोचले आणि त्याच प्रसिद्धीच्या शिखरावर पोचलेल्या हॉटेलवर काही ना काही होऊ लागलं. जसं की 2-4 दिवसातून एकदा हॉटेलवर भांडण होणं, हॉटेलचे बॅनर फाडणं असे प्रकार घडू लागले. अशा प्रकाराला घाबरून नागेश मडके यांनी पुण्यावरून 3 बॉडीगार्ड मागवले. पण हा किडनॅपिंगचा प्रकार नेमका काय आहे, चला तर बघू. इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ व्हायरल होऊ लागला. त्यात नागेश मडके हात पकडून हॉस्पिटलच्या बेडवर बसलेले दिसले. तर आता ते हॉस्पिटलमध्ये का बसलेत हे स्वतः नागेश मडके यांनीच सांगितले. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की 23 जुलैच्या संध्याकाळी 7:30च्या सुमारास हॉटेलच्याच बाहेर कोपऱ्यावर ते उभे होते. त्यांच्या म्हणण्यानुसार काही अज्ञात लोक सेल्फी काढण्याच्या बहाण्याने त्यांच्याजवळ आले आणि त्यांना जबरदस्तीने गाडीत ओढलं आणि तशीच गाडी पळवायला सुरुवात केली. 5 किलोमीटर मला तसंच फरफटत नेलं आणि याला असंच घेऊन जाऊ असं म्हणू लागले. याला मारून टाकू असं एक जण म्हणाला, तर दुसरा उगी लय मोठा पोटानं होईल, याला सोडून देऊ असं म्हणाला. मग बेदम मारहाण केली आणि हॉटेलपासून जवळपास 5 किलोमीटर दूर एका पुलाजवळ फेकून दिलं.
त्यानंतर मडके यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जखमी अवस्थेतील त्यांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखे पसरले. त्यानंतर नागेश मडके पोलीस स्टेशनच्या चकरा मारताना दिसू लागले. इथपर्यंत ही एक साधी सरळ किडनॅपिंगची घटना वाटते. पोलिसांनी त्यांची तक्रार घेण्यास नकार दिला, कारण पोलिसांना वाटत होतं की याआधी या सर्व प्रकाराची शहानिशा करावी आणि मग तक्रार घ्यावी. पण तुम्हाला तर माहीत आहे, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात आणि या प्रकारातही दोन बाजू आहेत. पहिली म्हणजे नागेश मडके यांची बाजू आणि दुसरी म्हणजे पोलिसांची बाजू. तर आधी आपण नागेश मडके यांची बाजू पाहू. ही घटना खरी असेल असं या तीन मुद्द्यांवरून वाटतं. पहिला मुद्दा, त्यांना आलेल्या पूर्वीच्या धमक्या. काही दिवस आधी मडके यांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या. या धमक्यांचे ऑडिओ क्लिपसुद्धा व्हायरल झाल्या होत्या आणि त्यांनी त्याबाबत पोलिसात तक्रारही केली होती. त्यामुळे जुना वैर किंवा व्यावसायिक स्पर्धा हे कारण असू शकतं. दुसरा मुद्दा, त्यांच्या शरीरावरील जखमा. डॉक्टरांनी सांगितले की मडके यांच्या शरीरावर गंभीर जखमा होत्या. कोणी प्रसिद्धीसाठी असं करू शकत नाही. कोणीतरी प्रसिद्धीसाठी स्वतःला इतका त्रास देईल का, हा मोठा प्रश्न आहे. आता तिसरा मुद्दा, आत्मदहनाचा इशारा. पोलिसांनी FIR नोंदवण्यास टाळाटाळ केली तेव्हा मडके यांनी कुटुंबासह पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं आणि पोलिसांना आत्मदहनाचा इशारा दिला. एखादी व्यक्ती खोटं प्रकरण सिद्ध करण्यासाठी इतकं टोकाचं पाऊल उचलू शकेल का? आता ही झाली नाण्याची पहिली बाजू. आता दुसरी बाजू जाणून घेऊ, म्हणजे पोलिसांचं काय मत आहे, कशावरून हा स्टंट असू शकतो. याचेही तीन मुद्दे आहेत, ते आपण पाहू. पहिला मुद्दा, पोलिसांचा संशय. पोलिसांनी अद्याप FIR नोंदवलेला नाही. त्यांना सुरुवातीपासूनच संशय आहे की मडके यांच्या जबाबात विसंगती आहे किंवा घटनेला सबळ पुरावा नाही. दुसरा मुद्दा, बंदुकीच्या परवान्याचा हेतू. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार मडके यांनी जीवाला धोका आहे असं दाखवून बंदुकीचा परवाना मिळवण्यासाठी हा बनाव केला असावा असा पोलिसांचा संशय आहे. तिसरा मुद्दा, प्रसिद्धीची पार्श्वभूमी. मडके हे सोशल मीडियावर व्हायरल होण्यात पटायत आहेत. त्यामुळे पुन्हा चर्चेत येण्यासाठी, सहानुभूती मिळवण्यासाठी हे प्रकरण रचलं असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाच्या दोन्ही बाजू आता तुमच्या समोर आहेत. एकीकडे आहेत धमक्या, मडके यांच्या अंगावरच्या जखमा आणि आत्मदहनाचा इशारा, तर दुसरीकडे आहे पोलिसांचा संशय, FIR मधील दिरंगाई आणि सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्याची मानसिकता. यामध्ये कर्जत जामखेडचे आमदार माननीय रोहितदादा पवार यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. अपहरण आणि मारहाणीची घटना संतापजनक असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. मारहाण व्यावसायिक स्पर्धेतून झाली का, त्याचा तपास गरजेचा असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. दरम्यान रोहित पवार यांनी काय ट्विट केले ते पाहूया. सोशल मीडियात सर्वत्र चर्चेचा विषय असलेल्या धाराशिवमधील हॉटेल भाग्यश्रीचे सर्वेसर्वा नागेश मडके यांचं अपहरण करून त्यांना बेदम मारण्याचा झालेला प्रकार अत्यंत धक्कादायक आणि गंभीर आहे.
कोणतंही औपचारिक शिक्षण नसताना या तरुणाने केवळ मेहनतीच्या बळावर आपल्या व्यवसायाचा विस्तार केला आणि क्वालिटीच्या बळावर खवय्यांची पसंती मिळवली. परंतु हॉटेलची तोडफोड करणं, मारहाण, भांडण, शिवीगाळ हे प्रकार तिथं सातत्याने होत असून आणि आता तर गाडीत कोंबून फरफटत त्यांचं केलेलं अपहरण आणि झालेली मारहाणीची घटना गंभीर संतापजनक आहे. हा प्रकार व्यावसायिक स्पर्धेतून झाला की अन्य कोणत्या कारणांनी, याचा कसून तपास करून पोलिसांनी त्यांचे कायद्याने नात करते काय असा धडा शिकवावा आणि ग्राहकांनीही एका मराठी व्यावसायिकाच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं असं आवाहन त्यांनी केलंय. नागेश मडके हे खरंच एका गुन्ह्याचे शिकार झाले आहेत का, की त्यांनी स्वतःच या नाटकाची रचना केली आहे? याचं खरं उत्तर फक्त निष्पक्ष पोलीस तपास देऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, हे खरं अपहरण आहे की एक सुनियोजित केलेला स्टंट? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच धमाकेदार व्हिडिओसाठी bindass bhiduला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.